प्रकाशन सोहळा संपन्न झाला आहे, ज्याच्यासाठी आपण आज उपस्थित आहोत. या मान्यवरांचं मनोगत ऐकण्यासाठी आपण पुढे जाऊया. की किती लढते किती सुरते तरी पुरते इथे आहे, आणि तिच्या जगामध्ये नीतीला पूजते आहे. किती वादळ पेलवली तुफान झेलली आहे, जिव्हाळ्याच्या शब्दांनी, जिव्हाळ्याच्या शब्दांनी माणूस जोडते आहे. असा माणूस जोडणाऱ्या आमच्या साहित्य सखीच्या माननीय अध्यक्षा डॉक्टर प्रतिभा जाधव यांना विनंती करते की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे. माननीय डॉक्टर प्रतिभा जाधव यांचे ह्या अभिनेत्री असून त्यांचे एकपात्री मी जिजाऊ बोलते, त्याचप्रमाणे मी सावित्रीबाई फुले, त्याचप्रमाणे अनेक असे प्रयोग त्यांचे हे मॉरिशियस, सिंगापूर या ठिकाणी झालेले आहे. ताई अतिशय छान व्याख्याता देखील आहेत. त्यांना मी विनंती करते की त्यांनी आपले आजच्या या कार्यक्रमाविषयीचे मनोगत व्यक्त करावे. डॉक्टर प्रतिभा जाधव निकम.
याची देही याची डोळा, एवढ्या प्रसन्न वातावरणात होत असणारा आणि मी आजवर पाहिलेला हा पहिला प्रकाशन सोहळा असावा. म्हणजे साहित्यिकांपेक्षा नातेवाईकांचा गोतावळा अधिक, हे फार दुर्मिळ चित्र असतं बरं. म्हणजे कुणाची प्रगती झाली तर कुणाची पोटदुखी वाढू शकते आणि हे विशेषतः नातेवाईकांमध्ये घडतं आणि तुमच्या नातेवाईकांमध्ये अजिबात नाही. म्हणजे जे कुबेर ही संकल्पना शब्द वापरला तुमच्यासाठी, खरोखर ही श्रीमंती आहे. म्हणजे अमितला मी भेटलेले होते, अभिषेक आणि श्रद्धाला भेटलेले आहे, छान परिचय आहे. ते अपेक्षितच होतं, ते किती आत्मीयतेने करणार आहेत. पण तुमच्या दोन्ही सुनांना आज मी पहिल्यांदा भेटते आणि महेंद्र दादांना पण पहिल्यांदा भेटते आहे. आणि अरे बापरे, त्यांच्याशी तर किती गप्पा मारल्या रुणवाल सरांशी. <laughs> एक वैचारिक स्तर असतो ना घरात, घरापासून तो मी तिथे अनुभवला. त्यांचे विचार ते कुठून आले, ते अख्ख्या कुटुंबातच आहे. त्यांच्या बहिणी बसलेल्या आहेत इथे. बहीण पिंपळगावची, ती ताई नाही आली का? सगळ्या बहिणींना भेटले मी, सगळ्या नातेवाईकांना भेटले. अर्थात ते लगीन घर होतं, तो नवरदेव होता तेव्हा <laughs> आकाश. असो, मला हे सांगावंसं वाटलं प्रकर्षाने, कारण साहित्यिक म्हणून आपण त्यांना ओळखतो, परंतु व्यक्ती म्हणून ते अधिक मोठ्या उंचीचे आहेत.
म्हणजे बांधिलकी काय असावी, त्यांच्या कवितेकडे मी येईल, पण ज्यांचं अपत्य आहे त्या आईविषयी पण बोलणं गरजेचं आहे. कारण असे खूप कमी औचित्य किंवा कमी प्रसंग येतात की एका व्यक्तीला जी उत्सवमूर्ती असते तिच्याविषयी बोलण्याची संधी आपल्याला मिळते. हात फ्रॅक्चर आहे, गळ्यात बांधलाय आणि साहित्य सखीच्या संमेलनाचं ही बाई सूत्रसंचालन करते. म्हणजे केवळ हे अशक्य आहे, अकल्पित आहे. कमिटमेंट किती मोठी असावी. मी शब्द दिलाय ना, तुम्ही पाळणार. आणि वेदनेचा एक चित्कार आहे तोंडातून नाही. पूर्ण कार्यक्रम सर वानखेडे दादा 5-6 तासांचा कार्यक्रम, बाई उभी आहे, दुखणं नाही सांगितलं. माणसं का जोडली आहेत तर त्याच्या मागे हे त्यांची गुणवैशिष्ट्य आहेत. मीरा सिरसमकर, जाना माना नाम, त्यांची कविता मी ताईंसाठी इथे ठेवणार आहे. हलके हलके चालत गेलीस, हलके हलके चालत गेलीस दुर्गावरल्या शिखरांवरती, काठिण्याची जशी हिरकणी अढळ असावी शीर्षावरती. हलके हलके चालत गेलीस दुर्गांवरल्या शिखरांवरती, काठिण्याची जशी हिरकणी अढळ असावी शीर्षावरती. अस्त्र नसे आणि शस्त्र नसे, अस्त्र नसे आणि शस्त्र नसे तरी भेदित गेलीस कोट मंडळे, नजर आमुची माथ्यावरती पायतळीचे बळ ओळखले. नादन कुठला वाद कुणाशी, अजात शत्रुबाई येही कुणाशीच वाद नाहीये, आपले वाद सोडवेन. <laughs> म्हणजे सुमतीताई आणि मी बोलले की एवढं गोड कसं कोणी असू शकतं, म्हणजे प्रसन्नताच ओसंडून वाहते. नादन कुठला वाद कुणाशी, घडावयाचे स्वप्न उराशी, घडता घडता कोरीत गेलीस असंख्य लेणी पायखुणांची, असंख्य लेणी पायखुणांची. जो संस्कार त्यांच्या माता पित्यांकडून आला तोच त्यांनी त्यांच्या लेकरांनाही दिलाय, तो आपण बघतोच आहोत. मी या पुस्तकाची प्रस्तावना वाचत होते. हार्ड कॉपी मी आता बघितली, सॉफ्ट कॉपीत मला हे पुस्तक आलं होतं. त्यातली काही वाक्य मी इथे काढलेली आहेत. त्यात सुमतीताई म्हणजे काय, आता महाराष्ट्रात कोणताही कार्यक्रम हो, पदसिद्ध अध्यक्ष आहेत त्या. काही लोक अध्यक्ष म्हणूनच जन्माला येतात की काय. तर मी आता हल्ली पत्रिका नंतर मला फटके बसणार आहेत <laughs> असं काही बोललं म्हणून, मी नेहमी त्यांची मस्करी करत असते. असो, तर आता पत्रिका आल्या ना व्हॉट्सअपवर, तर मी बघतच नाही अध्यक्ष कोणी, मी गृहीत धरून चालते, मी फक्त प्रमुख अतिथी पाहत असते.
असो, तर
माझं वजन जास्त आहे, तुला माहिती.
अनुभव आणि विद्वत्ताही अधिक आहे हे आपण सांगायला पाहिजे. असो, तर रंजनाताई म्हणजे आनंद, प्रसन्नता, माधुर्य, मांगल्य, प्रेम याचं मिश्रण म्हणजे रंजनाताई बोरा. आणि असं असतं ना, आपल्याकडे जे आहे तेच आपण देतो. आपल्याकडे द्वेष असेल, असूया असेल, मत्सर असेल, जळकेपणा असेल, मळकेपणा असेल, काय असेल तो आपण दुसऱ्याच्या पदरी टाकतो, कारण तुमच्याकडे ते आहे म्हणून तुम्ही ते देता. ह्या ना आनंद देतात, तर त्यांच्याकडे आनंदच आहे. आनंद हा त्यांचा स्थायी भाव आहे आणि तोच त्या इतरांमध्ये पेरतात. आणि त्याचं हे उदाहरण तुम्ही पाहताय. म्हणजे प्रकाशनाच्या सोहळ्याला अर्धा हॉल रिकामा असतो. आता थोडं मागे वळून पहा, पुढे जरा उंचावून पहा, पूर्ण हॉल भरलेला आहे, ती त्याची पावती आहे. तर महेंद्रजी बोरा यांनी अभिप्राय दिलाय. खरं तर असं असतं जोडीमध्ये एकाला कविता अजिबात कळत नसते. ताई, हे बुमरँग झालंय का? पण ऐका आहे सर, कळो न कळो आमचा पहिला श्रोता तोच असतो, त्याच्याशिवाय आम्हाला पर्याय नसतो. पहिला पर्याय तोच, मध्यरात्री सुचो कविता किंवा पहाटे सुचो. असो, त्या निमित्ताने का होईना त्याला हळूहळू थोडी कविता कळू लागते. तर महेंद्रजी बोरा यांनी जो अभिप्राय दिला आपल्या प्रिय पत्नीसाठी, त्यात ते म्हणतात की तिच्या कविता म्हणजे तिच्या अंतरंगाचे स्वच्छ चित्रण आहे. निदान एवढं तर कळूच शकतं कवयित्रीच्या नवऱ्याला की तिच्या अंतरंगाचं प्रतिबिंब आहे, प्रतिमा आहे ती. हा, स्वच्छ आहे, तिच्या इतकंच निरागस आहे, नितळ आहे, स्वच्छ आहे, सुंदर आहे. आणि त्यांनी एक जे वाक्य वापरलं की सासरी आणि माहेरी दोन्हीकडे ती लाडकी आहे, कुठं तोडकी नाही, दोन्हीकडे लाडकी आहे. हा, आणि हे सगळ्यांनाच ज्ञात आहे आता. सुमतीताईंनी लिहिलंय, ते पण खूप मोलाचं आणि महत्वाचं आहे. त्या म्हणतात, आपल्या आयुष्यात येणाऱ्या माणसांची भूमिका आपल्यासाठी फार महत्वाची असते, अधोरेखित करून ठेवावं असं हे वाक्य आहे. हे साहित्य सखीच्या माझ्या सगळ्या मैत्रिणी इथं आल्या आहेत, त्यांनी अनुभवलंय, जवळून पाहिलं आहे की आपल्या आयुष्यात येणाऱ्या माणसांची भूमिका आपल्यासाठी फार महत्वाची असते. भोवताली चांगली माणसं असतील तर बऱ्याच अंशी आपलं जीवन सुखकर होतं, आणि वाईट आणि दुष्ट माणसं असतील ना तर फार खडतर होत जातं, कठीण होत जातं. आणि त्या म्हणतात, तुम्ही माझ्या आयुष्यात आलात, त्यांच्या नाही आमच्याही आयुष्यात आलात, त्यासाठी धन्यवाद मानले त्यांनी तुमचे. काही लोकांना आपण हात जोडतो कोपरापासून, आता भेटलास परत भेटू नको. यांनी जाहीरपणे आभार मानले की धन्यवाद, तुम्ही आमच्या आयुष्यात आलात, आम्हाला भेटलात. मला हे फार महत्वाचं वाक्य वाटलं. त्यानंतर त्यांची आणखी एक वृत्ती किंवा स्वभाव सांगते की त्या सगळ्यांच्या दुःखात आणि सुखात सहभागी होतात. आमच्या साहित्य सखीमध्ये काही जी रत्न आहेत ती गळून पडली आणि आम्ही भेटतो.
रंजना शेलार गेल्या, ताईंच्या नातू एक्सपायर झाला होता परदेशात, तेव्हा आम्ही भेटतो एकमेकींना. कुणी येऊ न येऊ, रंजना बोरा सगळ्यात पुढे असणार. त्या कुठे असू देत तेव्हा, त्या सिन्नरला असू देत, ते नाशकात असू द्यात किंवा त्या आउट ऑफ स्टेट असल्या तरीही त्या धावत पळत येणार. तर माणसं जोडणं आणि टिकवणं, आणि हा जोडून सोडून नाही देत त्या, जोडून ते स्नेह बंध जोपासतात. लेकरांनो, तुम्ही फार नशिबान आहात रे. श्रद्धाचे डोळे भरून आलेत. <laughs> त्यांच्या कविता मी जेव्हा बघितल्या, चाळल्या, मला एक वेगळेपण आढळलं त्याच्यामध्ये. अष्टाक्षरी तर तुम्ही लिहितात, ते मला जमत नाही, म्हणजे तुम्ही माझ्यापुढे बाप माणूस आहात. हां, तर त्यांच्या कवितांमध्ये मला नवीन काही प्रतिमा, रूपक आणि प्रतीक जाणवले, ते मी लिहून आणले आणि मी तुम्हाला सांगते. आता थोडी समीक्षिकेच्या भूमिकेत जाते. मराठी विषयाची प्राध्यापिका आहे, तर त्याचे पडसाद कुठेतरी उमटतीलच भाषणात. तर अपूर्व म्हणजे यापूर्वी न बघितलेले, मी न ऐकलेले आणि न वाचलेले असे काही शब्द इथे ठेवते आहे. संध्याकृती, कुबेरी दातृत्व, दिनमणी सूर्याला म्हटलं आहे एका कवितेमध्ये. अशी असावी कविता जी असेल आत्मगर्भाचा पुंजका, मनकप्पे ते रिकामे, पुरंदर स्वर्णाळले. बरोबर आहे ना? स्वर्णाळले, सुवर्णासारखं पिवळं धमक झालं, स्वर्णाळलं. हा, आणि लखलखणारा लाव्हा, तप्त लाव्हा वगैरे आपण ऐकलंय, परंतु लाव्हाही लखलखतो, ती दृष्टी वेगळी आहे कवयित्रीची. तर अशा ह्या रंजनाताई, त्यांच्या दोन कविता मी इथे काढून आणल्या आहे, पण त्यातली एकच वाचेल कारण आपल्याला हा वेळ वाचवायचा आहे थोडा. चार भिंती नावाची त्यांची कविता आहे, मला खूप आवडली आणि सांप्रत काळाशी खूप ती सुसंगत आहे म्हणून मला ती इथे वाचावी वाटते. माती मातीत आवाज जपा प्रेमाचा ओलावा, माती मातीत आवाज जपा प्रेमाचा ओलावा, मुरलेल्या स्मृतीतून येतो निस्वार्थ निस्वार्थ बोलावा. चार भिंतीचे सदन भाव भावनांचे घर, चार भिंतींचे सदन भाव भावनांचे घर, गणगोत जिव्हाळ्याचे जोडू चला दोन्ही कर. संकटात करी रक्षा साथ ऊन पावसात, वाहे मायेचा निर्झर धरे एकत्वाने हात. अंतरात स्नेहबंध, अंतरात स्नेहबंध, विटा विटांनी भक्कम, हवे निरपेक्ष प्रेम नाही लागत रक्कम. मला नाही वाटत कोणाला दिलेत त्यांनी पाकिट म्हणून तुम्ही आलात.
आलो सिमेंट युगात हरवली स्नेहमाती, आलो सिमेंट युगात हरवली स्नेहमाती, कुठे गेले सारे थोर नाही जपे कोणी नाती. भकासता घरोघरी नाही मातृपितृ छाया, पळतोय जो तो स्वैर कुठं गेली नभमाया. भिंतीपूर्वीच्या मातीच्या भासायाच्या खूप थंड, सारे कसे हवेशीर वाही आनंद अखंड, वाही आनंद अखंड, वाही आनंद अखंड. माझा परिचय करून देताना आमची आरती छान कविता गायली, माझीच कविता गायली, खूप बरं वाटलं <laughs> ऐकताना. तर इथे मी थांबते. पुढील अतिथींचेही मनोगत ऐकायला आवडेल. पुन्हा एकदा या सुंदर सोहळ्यासाठी अमित, अभिषेक आणि श्रद्धा, म्हणजे हा सोहळा यासाठी पण वेगळा आहे की नातवंड सुद्धा इन्व्हॉल्व आहे याच्यात आणि डिजिटलचा टच आहे. आई जुनी आहे पण नवं डिजिटल <laughs> जे युग आहे त्याची सगळी सांगड आहे ही. तर हा अत्यंत सुंदर सोहळा उपलब्ध करून दिल्याबद्दल धन्यवाद बोरा आणि रुणवाल कुटुंबाचे धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. खूप छान आणि सुंदर असं आपण मनोगत व्यक्त केलं. आणि आपण जे रंजनाताईंबद्दल बोललात की खरंच रंजनाताई म्हणजे व्यक्ती म्हणून त्या खूप मोठ्या आहे. आनंद, मांगल्य, प्रसन्नता म्हणजे रंजना.